नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि ज्या आई वडिलांची प्रॉपर्टी ही स्वकष्टाची असेल तर अशा आई वडिलांना जर मृत्यूपत्र करायचं असेल तर ते मृत्यूपत्र करत असताना त्यांनी कोणती काळजी घ्यायला हवी आणि जे काही मुलं असतील तर त्या मुलांना देखील वडिलांनी आम्हाला कोणती प्रॉपर्टी द्यायला हवी या संदर्भात ते आग्रह करू शकतात का, किंवा आम्हाला मृत्यूपत्रामध्ये काय नमूद केलं आहे हे बघण्याचा त्यांना कायद्याने अधिकार आहे का, आणि त्याचबरोबर वडिलांना देखील मुलांना त्या गोष्टीची कल्पना देणं हे बंधनकारक आहे का, या संदर्भात कायदा काय म्हणतो, कायदेशीर तरतुदी कुठल्या आणि कशा पद्धतीने त्या मृत्यूपत्राची अंमलबजावणी ही केली जाऊ शकते या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की मृत्यूपत्र हा असा दस्ता असतो की मृत्यू झालेल्या व्यक्तीची ती शेवटची इच्छा त्या मृत्यूपत्रामध्ये त्याने नमूद केलेली असते. मृत्यूपत्रामध्ये त्याच्याकडे असलेल्या पैशांची विल्हेवाट, त्याच्याकडे असलेल्या संपत्तीची मिळकतीची विल्हेवाट ही कशा पद्धतीने लावून घेता येईल या संदर्भातलं विवेचन त्या दस्तामध्ये केलेलं असतं. मृत्यूपत्र हे तेव्हाच बोलतं ज्यावेळेस मृत्यूपत्र करणारा व्यक्ती हा मयत असतो. म्हणजे मृत्यूपत्र जोपर्यंत मृत्यूपत्र करणारा हा मरण पावत नाही तोपर्यंत त्याचा कायद्याने कुठेही अर्थ होत नाही किंवा त्याचा वापर आपल्याला कोणत्याही ठिकाणी कायद्याने करून घेता येत नाही. मृत्यूपत्र करण्यापूर्वी बऱ्याच लोकांच्या समस्या असतात की काही लोक रेडीमेड फॉर्मॅट असतात आणि त्या फॉर्मॅटनुसार मृत्यूपत्र तयार करत असतात. तर तसं करणं हे तुमच्या प्रॉपर्टीमध्ये आणि तुमच्या वडील तुमचे जे वारस असतात त्या वारसांमध्ये वाद निर्माण करण्यासाठी कारण ठरू शकतात. याचं कारण असं की जर तुम्ही मसुदाचा वापर केला तर त्या मसुद्यानुसार जर मृत्यूपत्र तुम्ही जर तयार केलं तर ज्या मसुद्यामध्ये मृत्यूपत्र तयार केलं असेल तर त्याची फॅक्ट्स, त्याच्या सर्कमस्टन्सेस, त्यांच्या कुटुंबाची स्थिती, त्यांच्या मिळकतीची स्थिती ही त्या अनुषंगाने त्यांनी ते तयार केलेलं असतं. परंतु तुम्हाला जर मृत्यूपत्र तयार करायचं असेल तर त्यासाठी महत्त्वाची गोष्ट अशी असते की मृत्यूपत्र तयार करण्यापूर्वी तुम्ही एका जाणकार वकिलांची मदत त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आमच्याकडे एवढ्या एवढ्या प्रॉपर्टी आहेत, सगळ्या प्रॉपर्टीची माहिती तुम्ही त्या वकिलांना देऊन त्यानंतर त्या मृत्यूपत्रामध्ये कोणत्या मिळकतीमध्ये कोणत्या वारसाला किती हक्क द्यायचा हे ठरवण्याचा अधिकार मात्र हा तुम्हाला असतो.
असं असताना या स्वरूपाचा अधिकार हा फक्त तुम्हाला तुम्ही कमवलेल्या स्वकष्टार्जित मिळकतीमध्ये असतो. म्हणजे तुम्ही ज्या मुलाकडे राहत असाल त्या मुलाला तुम्ही किती हिस्सा द्यायचा आणि जो मुलगा तुमच्यापासून लांब असेल तर त्याला किती हिस्सा द्यायचा हे ठरवण्याचा सर्वस्वी अधिकार हा तुम्हाला असतो. तुम्हाला म्हणजे जे काही वडील असतात, आई असते किंवा मृत्युपत्र करणारी व्यक्ती असतात त्यांना हा अधिकार असतो. काही वेळेस मुलांची इच्छा अशी असते की मृत्युपत्र करण्यापूर्वी ते वडिलांना सांगतात की आम्ही आमच्या वकिलांशी बोललोय, त्यांनी मृत्युपत्र तयार करून ठेवलेलं आहे, त्याच्यात आम्हाला किती हिस्सा द्यायचा हे आम्हाला सांगा, कुणाला किती हिस्सा द्यायचा हे आम्हाला सांगा. तर अशा पद्धतीचं बर्डन किंवा असं अशा पद्धतीची सक्ती मुलं हे आईवडिलांना करू शकतात का? तर यामध्ये कायद्यामध्ये कुठेही तशी तरतूद नाहीये की वडिलांनी त्यांच्या स्वकमाईतल्या प्रॉपर्टीचं मृत्युपत्रामध्ये काय नमूद केलं आहे हे मुलांना सांगण्याचा त्यांना कोणताही अधिकार किंवा मुलांना ते जाणून घेण्याचा कोणताही अधिकार हा नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी असते की जेव्हा मृत्युपत्र हे तयार केलं जातं तर त्यावेळेस ते मृत्युपत्र एका लॉकरमध्ये ठेवलं जातं. ते लॉकरमध्ये ठेवण्यासाठी त्याच्यामध्ये एक्झिक्युटर नेमलेला असतो. ते मृत्युपत्र अंमलबजावणी करण्यासाठी जर तुम्ही एका वकिलांची नेमणूक केली असेल की त्याची अंमलबजावणी कशी केली जाईल, कोणाला किती हिस्सा द्यायचा, मुलींना किती हिस्सा द्यायचा, मुलीला कुठली प्रॉपर्टी द्यायची, या संदर्भातलं जर काही एक्झिक्युटर करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही वकिलांना किंवा तुमच्या कुटुंबातील जो काही विश्वसनीय माणूस असतो त्याची तुम्ही एक्झिक्युटर म्हणून नेमणूक करू शकता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मृत्युपत्र तुम्ही एकदा केल्यानंतर त्याच्यात तुम्हाला अनेक वेळा बदल करता येतात, परंतु यासाठी तुम्ही जिवंत असणं गरजेचं आहे. म्हणजे मृत्युपत्र तुमच्या जीवनकाळामध्ये तुम्ही एक नाही, दोन नाही, अनेक मृत्युपत्र तयार करू शकता. फक्त जे मृत्युपत्र तुम्ही नवीन तयार केलं तर अगोदरचं मृत्युपत्र रद्द केलं म्हणून त्या ठिकाणी त्याचा उल्लेख करणं हे कायद्याने बंधनकारक असतं. म्हणजे एकदा मृत्युपत्र तयार केलं की मृत्युपत्र मध्ये नवीन बदल करता येत नाही. तर असा जर काही समज असेल तुमच्या मनामध्ये तर तो काढून टाका. आपल्याला हा व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याची वेळ अशी की आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी, एक ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी तो प्रश्न विचारलेला आहे की मुलं वडिलांना प्रॉपर्टीमध्ये मृत्युपत्र बाबतीत माहिती विचारू शकतात का किंवा ते आमच्यावर बंधन टाकू शकतात का? तर हा विषय हा हा विषय आपल्याला खूप महत्त्वाचा वाटला आणि हा विषय अनेक ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचावा की ज्यांच्या कुटुंबामध्ये आज रोजी सलोख्याचं आणि आनंदाचं वातावरण असेल आणि मृत्युपत्र केल्यानंतर जर त्यांच्यात मृत्युपत्रामध्ये त्यांनी वडिलांनी काय लिहिलं, कोणत्या मुलाला जास्त हिस्सा दिला, कोणत्या मुलाला कमी दिला, तर असं मृत्युपत्र जर त्या मुलांना समजलं तर त्याचा परिणाम हा वातावरण, घरातलं वातावरण हे कलुषित होऊ शकतं, दूषित होऊ शकतं आणि मनोमनी त्यांचे मन हे दुखवले जाऊ शकतात. त्याच्यामुळे मुलांना देखील कायद्याने कोणताही अधिकार नाही आहे की मुलां वडिलांनी आमच्या बाबतीत काय लिहून ठेवलंय मृत्युपत्रामध्ये हे विचारण्याचा.
तर मित्रांनो, अशा संदर्भात आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे काही कमेंट्स असतात त्या कमेंट्समध्ये जर काही सामाजिक बांधिलकी लपलेली असेल तर त्याचा विचार करून आपण व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ती जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.